सांगलीतील वसंतदादा औद्योगिक वसाहत सहकारी सोसायटीच्या निवडणुकीत सत्ताधारी गटाचे नेते सचिन पाटील यांच्या पॅनलचे निर्विवाद वर्चस्व. सांगलीतील वसंतदादा औद्योगिक वसाहत सहकारी सोसायटी या संस्थेच्या सन 2025 ते 2030 सालाकरता लागलेल्या पंचवार्षिक निवडणुकीत उद्योजक नेते सचिन पाटील यांच्या नेतृत्वाखाली सत्ताधारी गटाचे उद्योग विकास पॅनलचे 10 उमेदवारांनी बाजी मारत आपले वर्चस्व कायम ठेवले. उद्योजक नेते सचिन पाटील यांच्या नेतृत्वाखाली सत्ताधारी गटाचे उद्योग विकास पॅनलचे 10 उमेदवार तर शंकर सरगर यांच्या विरोधी गटाचे वसंतदादा उद्योजक पॅनलचे 4 उमेदवार रिंगणात उतरले होते. यांच्यात दुरंगी सामना रंगला होता. यापूर्वी सत्ताधारी गटातून राखीव मतदारसंघात अशोक इरळे व अरविंद सकट यांची बिनविरोध निवड झाली आहे. त्यामुळे उर्वरित 10 जागांसाठी निवडणूक लागली होती. या निवडणुकीत कारखानदार मतदारसंघातून सत्ताधारी गटाचे विद्यमान अध्यक्ष सचिन पाटील, विजय भगत, उदयसिंह पाटील, शैलेश केळकर, मोहन जैन, संजय पांढरे, रमेश नरवडे तर विमुक्त भटक्या जाती प्रवर्गातून बाजीराव ओतारी व महिला राखीव मतदारसंघातून शहनाज उरणकर, प्रज्ञा गोसर असे 10 उमेदवार रिंगणात उतरले होते. तर विरोधी गटातील कारखानदार मतदारसंघात शंकर सरगर, गजानन निकम, महिला राखीव मतदारसंघातून राणी शंकर सरगर, विमुक्त भटक्या जमाती वर्गातून शंकर सरगर आदी 4 उमेदवार रिंगणात होते. आज रविवारी झालेल्या मतदानानंतर सत्ताधारी गटाचे नेते सचिन पाटील यांच्या पॅनलनं निर्विवाद वर्चस्व मिळवले.